बातमी राजकीय वर्तुळातून. भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असताना गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. भाजपाच्या दोन गटातील अंतर्गत कलहामुळे राडा झालाय, तर खोटे पदाधिकारी दाखवून मतनोंदणीचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर येते. बाब उघडकीस आलेली आहे. भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू होत्या आणि त्यावेळी गोंधळ झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. भाजपाच्या दोन गटातील अंतर्गत कलहामुळे राडा झाल्याचं पाहायला मिळालंय, तर खोटे पदाधिकारी दाखवून मतनोंदणीचा प्रयत्न करण्यात आला असल्याची माहिती समोर येते. तर भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. खरं तर विधानसभा निवडणुका या जाहीरही झालेल्या नाही आहेत, मात्र त्याआधीच भाजपाकडून तयारी सुरू झालेली आहे आणि याच तयारीचा भाग म्हणून भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. मात्र या मुलाखती सुरू असताना गोंधळ झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. भाजपाच्या दोन गटातील अंतर्गत कलहामुळे राडा झालाय, तर खोटे पदाधिकारी दाखवून मतनोंदणीचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा आरोप करण्यात येतोय.
आहे, नाव आहे, जे पदाधिकारी नसतील ना, आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे कोणाकोणाचं मत घ्यायचं.
आणि इथं मतदान केले, कोण कसं पद दिलेत वाटलेत माहित नाही, पण आमची तुम्हाला विनंती ही आहे का तुमच्याकडे पदाधिकाऱ्याची यादी आहे, जरी एक्स्ट्रा मतदान कोणाचं झालं असेल, जे पदाधिकारी आहेत त्यांचे कार्ड घ्या.
एकदम.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघातल्या आपण इच्छुक उमेदवारांच्या संदर्भामध्ये जाणून घ्यायला आलेलो होतो. प्रामुख्याने उमेदवारांच्या मुलाखती नाही घेतलेल्या, परंतु कार्यकर्त्यांना काय वाटतं, कोण उमेदवार असावं याबद्दलचे प्रत्येक कार्यकर्त्याकडून साधारणपणे 3 नावं इच्छुक उमेदवारांमधली प्रायोरिटी प्रमाणे आपण आज बंद पाकिटामध्ये घेतलेली आहे. जवळजवळ 167 पदाधिकारी दोन्ही पाथर्डी आणि शेवगाव मंडलामधले आणि जिल्ह्यातले अशा लोकांचे पाकिटामध्ये आता मतं जाणून घेतलेली. ते आता उद्या किंवा परवा प्रदेश कार्यालयामध्ये एकत्रित करून त्याच्या बाबतीमध्ये काय आहे ते आता लक्षात येईल. त्यामुळे इथे नक्की कोण कोणाच्या बाजूनी, कोण कोणाच्या विरोधात अशी काही चर्चा इथे घडलेली नाही.